रिक्षा हे सर्वसामान्य व उच्चभ्रू अशा दोन्ही वर्गांना सेवा देणारे वाहन आहे. दिवसभर शहरात फिरत असल्याने या साधनाचा वापर जनजागृती व प्रबोधन यासाठी देखील केला जातो. या अनुषंगाने रोटरी क्लब टिळकरोडच्यावतीने 40 रिक्षांवर जनजागृती करणारे हुड लावण्यात आले. यामध्ये वाहतूक पोलिसांचे नियम व अन्य आवाहने करण्यात आली आहेत. वनाजवळील CNG petrol पंपाशेजारील रिक्षा स्टँडवर हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रम प्रसंगी रोटरी क्लब पुणे टिळक रोडचे अध्यक्ष देवदत्त हंबर्डीकर, सचिव अपर्णा क्षीरसागर, PI director Manjiri Charudatta Bhave, project director Makarand Kulkarni, Narendra Bhadange, Uday Kshirsagar आदी मान्यवर उपस्थित होते.
वनाज मेट्रो स्टेशनच्या बाहेर आम्ही ॲटोरिक्षा हुडद्वारा ट्रॅफिक अवेअरनेसचे ॲडव्हर्टायझिंग करायचा एक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्याची आज आम्ही सुरुवात करत आहोत. आज 12 डिसेंबर या रोजी माझ्याबरोबर आमच्या क्लबचे मी प्रेसिडेंट, सेक्रेटरी अपर्णा क्षीरसागर, आमचे PIचे डायरेक्टर रोटरियन मंजिरी बडवे, आमचे प्रोजेक्टचे डायरेक्टर रोटरियन मकरंद कुलकर्णी आणि रोटरियन भणगे ही टीम, त्यांच्याचबरोबर रोटरियन चारुदत्त भावे अशी टीम आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या रिक्षांच्या हुडवरती समाजाचे प्रबोधन करण्यासाठी आणि ॲक्सिडेंट किंवा ट्रॅफिक रूल्स लोकांना समजावेत यासाठी त्यांचे प्रबोधन करण्यासाठी आम्ही वेगवेगळे ॲडव्हर्टाईज करत आहोत. धन्यवाद.